नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलताय?
पनवेलला राहायला आहे आम्ही, पण सातारचं आहे आम्ही.
सातारचे आहात, ओके. बरं, आणि कोण आहे लग्नाचं?
मुलगा.
मुलगा आहे. काय नाव त्याचं?
आशिष दादा नलावडे.
हां हां हां. आणि तुम्ही त्यांची मम्मी?
मम्मी, हां.
Okay okay. बरं, आता काय करतो तो मुलगा?
मेकॅनिकल इंजिनियर झाले, डिप्लोमा.
बरं, आणि काम काय करतो?
कंपनीत आहे जॉबला.
हां, पगार?
पगार 35 आहे.
35 आहे, बरं. आणि जात कुठली?
मराठा, 96 कोळी.
हां, 1900 कितीमधला आहे?
1994 मधला आहे.
94, ओके. ठीक आहे, चालेल. आणि लग्न झालं होतं का पहिलं?
नाही नाही.
पहिल्यांदाच, ओके. ठीक आहे, चालेल.
हां.
आणि तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कुठली पाहिजे?
मराठाच पाहिजे ना.
हां, आणि एरिया कुठला पाहिजे?
एरिया कुठला, मराठा 96 कोळी असला, एरिया कुठला असला तरी चालतंय, फक्त समजदार पाहिजे.
तसं नाही, म्हणजे ठिकाण कुठलं पाहिजे?
ठिकाण काय, सोलापूर, सांगली.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, कळलं. बरं, हां.
हां.
आणि तुम्ही आता जिथे राहता पनवेलला, तिथे काय राहण्याची काय व्यवस्था?
हां. भाड्याची रूम आहे.
भाड्याची रूम आहे. आणि गावी तुमचं घर आहे?
हा, गावाला घर, शेती सगळे.
हां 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 हां. बरं, ठीक आहे. आणि गावी कोण कोण राहता?
गावी मिस्टर राहतात आणि माझा छोटा मुलगा आहे ना, त्याचा ऍक्सिडेंट झालाय.
हां.
त्याला घेऊनच मी इथं राहते येऊन जाऊन.
हां.
म्हणून तर लवकर लग्न करायचं ना याचं.
बरं, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हाच आहे ना माझा नंबर.
जरा सांगा जरा.
88 88
88 88 37
37 45 25.
45 25.
हां.
बरं, ठीक आहे. हां, एक मिनिट. हां.
हां.
मित्रांनो, हा मुलगा सातारचा आहे आणि पनवेलला राहतो. पनवेलला डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनियर आहे, कंपनीमध्ये कामाला आहे आणि 35,000 पगार आहे त्याला. आता ते पनवेलमध्ये भाड्याने राहतात. आता त्यांची आई बोलत होती. पनवेलला ते भाड्याने राहतात, पण त्यांचं घर मूळ आहे ते गावी आहे आणि गावी त्यांचे वडील आहेत तिथे. तर छोटीशी फॅमिली आहे. जर कोणाला हे स्थळ आवडत असेल तर त्यांनी डिस्प्लेवरती जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला कोण स्थळ नसेल तर तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून ह्या मुलाचं लग्न जमू शकतं. आजकाल बरेच फ्रॉड व्हायला लागलेत मॅट्रोमनीच्या नावावरती. नको ती स्थळं दाखवून लोकांना लुटत आहेत. मग ह्याला आळा बसला पाहिजे म्हणून आम्ही समोरच्या पार्टीच्या आवाजात आम्ही रेकॉर्डिंग करतो आहे आणि ते आम्ही पुरावा म्हणून आम्ही तुमच्यासमोर ठेवतो. बायोडाटा चुकीचा असू शकतो. लोक बायोडाटा कोणाचाही बनवतात आणि चुकीचे फालतू धंदे करतात. तर ते धंदे आम्ही करत नाही आहोत. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि फार किरकोळ चार्ज घेऊन आम्ही हे काम करतो आहे. तर तुम्हीसुद्धा सपोर्ट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. इथे गरीब मुलीसुद्धा बघतायत. आता मगाशीच एका मुलीने सांगितलं की ती अत्यंत गरीब आहे आणि ती बघत होती, तिच्या योग्यतेचं स्थळ तिला भेटलं नाही आहे. तिची परिस्थिती अजिबात नाही, ते पेन्शनवरती जगत आहेत कुणाच्या तरी आणि असं ते जगत आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की गरीब मुलीसुद्धा बघतायत. पण मित्रांनो, तुम्ही जर असे व्हिडिओ तुम्ही शेअर केलात तर कोणाचा तरी संसार बनू शकतो, म्हणून तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपण नवीन कुटुंब बनवूया, कोणाचा तरी संसार उभा करूया. एवढीच माझी प्रार्थना आहे तुम्हाला. तुम्ही आणि मी मिळूनच हे शक्य आहे, त्यामुळे शेअर करा प्लीज. आणि जर तुमच्या नात्यात असेल कोण एखादी मुलगी किंवा तुमच्या मैत्रीमध्ये कोण त्यांची मुलगी म्हणा किंवा तुमची मैत्रीण कोण लग्नाची असेल तर तिच्या पण हा व्हिडिओ पोचवा. एखाद्या गरीब मुलीला एखादं चांगलं स्थळ मिळत असेल तर त्यात आपण आनंद मानून आपण तिला मदत करणं भाग आहे आणि ते समजून आपण जास्तीत जास्त शेअर करा प्लीज आणि सहकार्य करा. धन्यवाद.